मधल्या वेळेच्या लहान भुकेसाठी, सकाळी नाश्त्यासाठी किंवा प्रवासाला जाताना मुरमुऱ्यांचा चिवडा हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. हा चिवडा करायला एकदम सोपा आणि झटपट तयार होतो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी दर्शना किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेलघंटा नक्की क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुरमुऱ्यांचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला इथे अर्धा किलो मुरमुरे घ्यायचे आहेत. काही लोक याला मुरमुरे, चुरमुरे, कुरमुरे असेही म्हणतात. तर हे एकदम वजनाने हलके असतात, कोणत्याही दुकानातून तुम्हाला सहज मिळून जातील. तर आपल्याला हे आता एका चाळणीने चाळून घ्यायचे आहे. चाळल्यामुळे काय होतं, यामध्ये जो कचरा गाळ असतो तो निघून जातो. तर आपण इथे बघू शकता अशा पद्धतीने याचा कचरा निघालेला आहे. अर्धे कुरमुरे मी चाळून घेतलेले आहेत, अर्धे आपल्याला पुन्हा चाळून घ्यायचे आहेत. तर सर्व कुरमुरे आपल्याला या पद्धतीने चाळून घ्यायचे आहेत. तर आता इथे आपले कुरमुरे चाळून झालेले आहेत. आता गॅसवर एक कढई गरम करत ठेवायची. खोलगट आणि लांब पसरट अशी कढई घ्यायची, त्यामुळे आपल्याला हे कुरमुरे व्यवस्थित असे गरम करता येतात. तर इथे जे आपण कुरमुरे चाळून घेतलेले होते ते आता या कढईमध्ये घालून घ्यायचे. व्यवस्थित असे सर्व बाजूंनी परतवत एकदम मंद आचेवर आपल्याला हे कुरमुरे सतत परतत राहायचे आहेत. तुम्हाला जर कुरमुरे गरम करायचे नसतील तर उन्हामध्ये छान असे गरम करून घ्या, म्हणजे त्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते पूर्णपणे निघून जातं आणि आपला चिवडा जास्त काळ टिकू शकतो. जास्तीत जास्त याला 2 मिनिटापर्यंत गरम करून घ्यायचं. तर कुरमुरे गरम झालेले आहेत. हाताने तुम्ही बघू शकता सहज चुरा होत आहे, म्हणजे आपले कुरमुरे छान असे गरम झालेले आहेत. आता ही कढई उतरून साईडला ठेवून देऊया. इथे मी या वाटीच्या साहाय्याने 1 वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि एकदम मंद आचेवर आपल्याला हे सतत परतत राहायचे आहे. 2 ते 3 मिनिटातच शेंगदाणे छान असे तळून होतात. तर इथे आपले हे शेंगदाणे छान असे तळून झालेले आहेत आणि यातील पूर्णपणे तेल निथळून घेऊन आपल्याला हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. याच तेलामध्ये आपल्याला डाळवं तळून घ्यायची आहेत. डाळवंसुद्धा आपल्याला जास्ती तळायचं नाही, भारीत भारी 1 ते 2 मिनिटातच हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण जास्ती तळले तर हे कडक होऊ शकतात. तर यातील सुद्धा पूर्णपणे तेल निथळून घेऊन आपल्याला त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे.
आता इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्याही आता या तेलामध्ये छान अशा तळून घ्यायच्या. मिरच्यांचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या, यातील पूर्ण ओलावा निघून गेला पाहिजे आणि ह्या छान अशा कुरकुरीत करून घ्यायच्या आणि त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. आता यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची, त्यातलं सुद्धा मॉइश्चर पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. कढीपत्ता हा ओला असतो, त्यामुळे फ्रीजमध्ये असेल तर अगोदरच बाहेर काढून सुकवून घ्या. तर हाही आता यामध्ये घालून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे. मी इथे सुक्या खोबऱ्याचे एकदम पातळ असे काप करून घेतलेत, यामुळे ते पटकन तळले जातात. साधारण तांबूस कलर येईपर्यंत परतवून घ्यायचे आणि आता हेही यामध्ये घालून घ्यायचे. आता याच कढईमध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि भरपूर सारा ठेचलेला लसूण घालून घ्यायचा. मी इथे 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्याही आता या तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या. लसणामुळे चिवड्याला छान असा फ्लेवर येतो. लसूण छान कुरकुरीत झाला की यामध्ये आपण जे तळलेले जिन्नस होते ते आता यामध्ये घालून घ्यायचे आणि हे सर्व जिन्नस यामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. कोथिंबीरसुद्धा छान अशी कुरकुरीत करून घ्यायची. कोथिंबीर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा इतकी हळद घालून घ्यायची आणि या सर्व जिन्नसामध्ये छान अशी परतवून घ्यायची. तुम्हाला जर चिवडा तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा घालून घेऊ शकता. आता आपण जे कुरमुरे छान असे गरम करून घेतलेले होते त्याच कढईमध्ये आपण जे सर्व जिन्नस तळून घेतले होते त्याची गरमागरम फोडणी या कुरमुऱ्यांवर घालून घ्यायची आणि हे सर्व जिन्नस वर खाली हलवत हे या कुरमुऱ्यांमध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे. हे बघा, इथे दोन्ही कालत्याचा वापर करून मी इथे चिवडा हा वर खाली करून घेत आहे, म्हणजे हे सर्व जिन्नस यामध्ये छान असे मिक्स होतील. फोडणी आत्ताच टाकून घेतलेली असल्यामुळे गरम आहे, त्यामुळे कालत्याच्या साहाय्याने आपण अशा प्रकारे चिवडा मिक्स करून घ्यायचा. तर इथे आपला चिवडा छान असा मिक्स झालेला आहे आणि सर्व जिन्नस यामध्ये छान असे एकजीव झालेले आहेत. चिवडा थोडासा थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा इतकी पिठी साखर घालून घ्यायची आणि तीसुद्धा यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. अगदी वर खाली करवत सर्व बाजूंनी छान अशी मिक्स करायची. पिठी साखरेमुळे चिवड्याची रंगत आणखीनच वाढते आणि चिवडा छान असा स्वादिष्ट तयार होतो, त्यामुळे पिठी साखर आवर्जून घाला.
तर इथे आपला मस्त असा कुरमुऱ्याचा मुरमुऱ्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. हा चिवडा 1 ते 2 महिने आरामात टिकतो. लहान मुलांच्या मधल्या भुकेसाठी किंवा टिफिनला देताना सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा चिवडा बनवून ठेवू शकता.
स्वस्तात मस्त असा हा चिवडा झटपट बनवून तयार होतो. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेलघंटा क्लिक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.